मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भंडारी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कार्यक्रम, नवीन पदाधिकाऱ्यांची घोषणा. मिरज मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी अध्यक्ष माननीय मोहम्मद भंडारी यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली येथील शामरावनगर या ठिकाणी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला पक्षातील अनेक मान्यवर व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भंडारी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या औचित्याने पक्षाच्या संघटनात्मक कार्याचं बळकटी आणण्यासाठी नवीन पदांची घोषणाही करण्यात आली. सांगली जिल्हा ओबीसी सरचिटणीसपदी गौस मोहम्मद रफिक मत्ते यांची निवड करण्यात आली, तर इम्रान लतीफ शरीक मसलत यांची मिरज शहर ओबीसी कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. या नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीने पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पद्माकर जगदाळे साहेब, अमोल धोत्रे, विकास जाधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतात भंडारी यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहरातील ओबीसी समाजाची संघटनात्मक ताकद आणखीन बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला. भंडारी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित या कार्यक्रमात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. शहर व जिल्ह्यातील अनेक सामाजिक, राजकीय, ओबीसी बांधवांनी एकत्र येऊन ऐक्य आणि प्रगतीचा संदेश दिला. या कार्यक्रमामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ओबीसी विभागात नवीन ऊर्जा आणि बळकटी निर्माण झाल्याचे मत कार्यकर्त्यातून व्यक्त होत आहे. चांगभलं न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी समीर अत्तार.